नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Pooja's cornerमध्ये. तर अलीकडे अनेकांना मातीच्या भांड्याविषयी खास आकर्षण वाटू लागलेलं आहे. तर पूर्वीच्या काळी मातीच्या मडक्यापासून ते कढई, ताट, वाट्यांपर्यंत अनेक गोष्टी या घरोघरी वापरल्या जायच्या. तर कालांतराने धातूची भांडी वापरात आली. महागाई वाढताना तांब्या पितळासारख्या महाग धातूला पर्यायी स्टील, अल्युमिनियमची भांडी वापरली जाऊ लागली. भारतात पूर्वीपासून जेवण तयार करण्यासाठी वेगवेगळ्या पारंपरिक पद्धतींचा वापर केला जायचा. लोक सुरुवातीला याबाबत मस्करी करायचे, पण आज आपल्या जगभरातील लोक भारतातील या जुन्या परंपराचा अवलंब करत आहेत. तर पूर्वीच्या काळी स्वयंपाक करण्यासाठी मातीची भांडी सहसा वापरली जात असत. तर अशीच काही मातीची भांडी मी खरेदी केली आहे. तर तुमच्याबरोबर याबद्दलची माहिती मला शेअर करावीशी वाटली, कारण मातीची भांडी आणल्यानंतर ती आपण स्वयंपाकासाठी कशी तयार करायची याबद्दलची माहिती मी तुम्हाला थोडक्यात देणार आहे. त्याचबरोबर या मातीच्या भांड्यांची साफसफाई कशी करावी, या मातीच्या भांड्याची काळजी कशी घ्यावी याचीही माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये मिळेल. तर सर्वप्रथम आपण जेव्हा मार्केटमधून मातीची भांडी घेऊन येतो तर ती आपल्याला 24 तासासाठी अशी पाण्यामध्ये, पूर्ण पाण्यामध्ये बुडतील अशी आपल्याला 24 तासासाठी ही पाण्यामध्ये ठेवून द्यायची आहेत. तर सर्वप्रथम मातीची भांडी विकत आणताना आपण काय बघायला हवं, तर मातीची भांडी घेताना त्याचा तळ म्हणजे बूड बघायचा आहे, तो जाड हवा, नाहीतर उष्णतेने भांडे तडकू शकते. फार नक्षीकाम असणारी भांडी शक्यतो टाळावीत,
कारण त्याच्यामध्ये अन्नकण राहू शकतात.
तर भांडी आणल्यानंतर ती किमान 24 तास पाण्यात पूर्ण बुडवून ठेवायची आहेत. भांडे भिजत असताना तुम्हाला हलकासा आवाज ऐकू येईल, म्हणजे बुडबुड्यांचा आवाज ऐकू येईल, कारण असे की भांडे सच्छिद्र असते, त्यामुळे पहिल्यांदा पाण्याच्या संपर्कात आल्यावरती हा आवाज येतो. असं म्हणतात की हे मातीची भांडी ही भट्टीतून आलेली असतात, त्यामुळे त्याला 24 तास आपल्याला पाण्यामध्ये ठेवायचं असतं आणि त्यानंतरच आपण ही भांडी वापरायला काढायची आहेत. तर इथे पहा 24 तास झालेली आहे. ही मातीची भांडी मी अशीच पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. त्यानंतर असा एक मऊ स्पंज घ्यायचा आहे. तारेच्या घासणीने कधीही आपल्याला मातीची भांडी घासायची नाहीत, तर या स्पंजने आपल्याला व्यवस्थित ही मातीची भांडी घासून घ्यायची आहेत. आणि त्यानंतर आपल्याला मातीची भांडी ही वाहत्या पाण्याखाली चांगली धुवून घ्यायची आहेत. उरलेली चिखल किंवा अशुद्धता किंवा धूळ असते यापासून मुक्ती होण्यासाठी भांडे, झाकण आणि आतील बाजू ही आपल्याला चांगले धुवायचे आहेत. यामुळे चिकन मातीचा गंध कमी होण्यास मदत होते. नारळाच्या शेंडीपासूनही आपण अशी भांडीही घासून घेऊ शकतो. फक्त आपल्याला मातीची भांडी घासत असताना साबणाचा वापर थोडाही करायचा नाही. आपल्याला पाण्याने स्वच्छ अशी भांडी घासून घ्यायची आहेत आणि वाहत्या पाण्यामध्ये आपण ही भांडी धुवून घेणार आहोत.
तर त्यानंतर आपल्याला ही भांडी स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची आहेत आणि हे भांडं आपल्याला उन्हामध्ये वाळवायचं आहे. फॅनच्या हवेखालीही आपण ही भांडी पूर्णपणे सुकवून घेऊ शकतो. तर ही भांडी मी उन्हामध्ये चांगली सुकवून घेतलेली आहे. त्यानंतर आपले जे घरामध्ये स्वयंपाकासाठी आपण जे तेल वापरतो ते तेल आपल्याला पूर्णपणे या भांड्यांचे जे झाकण आहे त्यालाही आपल्याला ते तेल आपल्याला चांगलं चोळून घ्यायचं आहे. आपण काय करतो, मातीची भांडी घरात आणतो आणि ते लगेच वापरायला सुरुवात करतो. अशाने मातीची भांडी लवकर फुटतात किंवा खराब होतात. अशा वेळी मातीची भांडी टिकवण्यासाठी काही टिप्सही फॉलो करणे तेवढ्याच गरजेच्या आहेत आणि त्यामुळे मातीची भांडी लवकर तुटत नाहीत आणि मजबूतसुद्धा होतात. तर इथे पहा, सर्व मातीच्या भांड्याला तेल लावून झालेलं आहे. तर हे तेल जोपर्यंत हे मातीचं भांडं ऑब्झॉर्ब करून घेत नाही किंवा शोषून घेत नाही तोपर्यंत आपल्याला ही भांडी अशीच ठेवायची आहेत आणि त्यानंतर आपण ही भांडी वापरण्यास काढणार आहोत. तर मातीच्या भांड्याचे आपण फायदेही पाहूया. तर तुम्हाला तुमचे जेवण कमी तेलात शिजवायचे असेल तर ही मातीची भांडी योग्य असतात. नेहमीपेक्षा कमी तेलात तुम्ही यात पदार्थ बनवू शकता. मातीच्या भांड्यामध्ये अन्न शिजवण्यासाठी थोडासा वेळ लागतो, कारण आपण मंद आचेवरती यातील पदार्थ शिजवत असतो आणि त्यामुळे यातील पोषक तत्वे आपल्याला मिळण्यास मदत होते. तर मातीमध्ये अल्कलाईन असल्यामुळे ही भांडी जेवण बनवत असताना त्यातल्या पदार्थातील ॲसिडला कंट्रोल करतात आणि त्यातील pHची पातळी लेवलवरती आणतात आणि त्यामुळे मातीच्या भांड्यातले जेवण खाताना हलके वाटते आणि त्यामुळे पचायलाही ते सहज पचते. आपण स्वयंपाक करते वेळेसच मातीमधून अन्नपदार्थास फॉस्फरस, लोह, कॅल्शियम, सल्फर हे घटक अन्न शिजवताना त्यात मिसळतात आणि त्यामुळे पदार्थाची चव आपोआपच वाढते. तर इतर कोणत्याही भांड्यापेक्षा मातीची भांडी ही स्वस्त पडतात. भांडी खरेदी करताना त्याला छिद्रे वगैरे आहेत का हे पहा. त्यानंतर त्या भांड्याला कोणता सिरॅमिक कलर दिला असेल तर त्या भांड्याऐवजी साधी मातीची भांडी घ्या. कलर विषारी असू शकतो, त्यामुळे खरेदी करताना काळजीने भांडी खरेदी करायची आहेत. भले सगळीच भांडी नाही जमली तरी दोन तरी भांडी घेऊन त्यात रोजच्या भाज्या आपण बनवू शकतो. तर गॅसवरती आपल्याला मातीचं भांडं ठेवायचं आहे आणि नंतरच आपण गॅस चालू करणार आहोत. रोजच्या स्वयंपाकाच्या वेळेसही आपण असंच करायचं आहे. भांडं आधी ठेवायचं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे आणि त्यानंतरच आपण गॅस चालू करणार आहोत. मातीचं भांडं कधीही गॅसवर ठेवताना आपल्याला गॅसची फ्लेम ही लो ठेवायची आहे. तर सर्वप्रथम या मातीच्या भांड्यामध्ये मी पाणी उकळून घेणार आहे आणि हे पाणी आपल्याला वापरायचं नाही आहे, हे पाणी आपण फेकून देणार आहोत. तर सर्वप्रथम भांडी वापरायच्या आधी आपल्याला त्याच्यामध्ये पाणी उकळून घ्यायचं आहे. त्याचबरोबर ही मातीची भांडी आपल्याला एकदम काळजीपूर्वक वापरायची आहे. मातीची भांडी नाजूक असतात, त्यांची हाताळणी ही आपल्याला जपून करायची आहे. धुताना जास्त साबण लावून चालत नाही, नाहीतर यात छिद्रातून गेलेला साबण अन्न शिजताना अन्नात मिसळतो. या भांड्यामध्ये आपल्याला स्वयंपाक बनवताना किंवा भाजी बनवताना असल्या लाकडी आपल्याला चमच्याचा वापर करायचा आहे, जेणेकरून भांडी आपली व्यवस्थित राहतील. तर साबण धुताना न वापरता आपण मिठाने हे तेलकट डाग किंवा खरकटं जे असेल तर ही भांडी आपण मिठाने घासू शकतो. त्यानंतर आपल्याला या भांड्यावरती गरम पाण्याचा उपयोग करायचा आहे, जेणेकरून जे खरकटं वास असेल किंवा तेलकटपणा असेल या भांड्याचा तर तो निघून जाण्यास मदत होईल. तर मातीचं भांडं गरम व्हायला वेळ लागतो, त्यामुळे थोडा वेळ आपल्याला स्वयंपाकासाठी जास्तीचा लागू शकतो. पदार्थ शिजवून आपण थोडंसं भांडं खाली ठेवलं तरीही चालू शकतं, कारण इथे पहा हे मातीच्या भांड्यातील मी पाणी टाकून दिलेलं आहे आणि बराच वेळ मातीचं भांडं मी असंच ठेवलं होतं तरी यातून अशा वाफा निघत होत्या. त्यामुळे मातीच्या भांड्यामध्ये कोणताही पदार्थ शिजवताना आपण जेव्हा गॅस बंद करू त्यानंतर आपले हा पदार्थ एक 5 तरी मिनटं शिजत असतो, हे लक्षात ठेवायचं आहे. त्यातीलही मी गरम पाणी टाकून दिलेलं आहे. त्यानंतर स्वच्छ हे भांडं मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. नंतर हे भांडं आपलं स्वयंपाकासाठी तयार आहे. तर सर्वप्रथम मातीच्या भांड्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे, त्यानंतरच आपण गॅस पेटवणार आहोत. तर यामध्ये तुम्ही कोणतीही भाजी करू शकता. तर सर्वप्रथम जर भात शिजवण्यासाठी ही मातीची भांडी अत्यंत उपयोगी ठरतात. तर मातीची भांडी ही नैसर्गिकरित्या अल्कधर्मी असतात, जी ॲसिडिटीचा सामना करण्यासाठी फायदेशीर ठरतात. कोणताही पदार्थ शिजवल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये कडकडीत पाणी ओतून स्वच्छ करायचे आहे. तेलाचा तवंग, अन्नकण त्यामुळे निघून जातात आणि भांडी सच्छिद्र असल्याने तिथं अन्नकण राहण्याची शक्यता असते, म्हणून गरम पाणी आपल्याला याचं स्वच्छ करण्यासाठी गरम पाणीच वापरायचं आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची माहिती मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान व्हिडिओसाठी Pooja's cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.